यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हाला मशीनच्या आवाजामुळे ऐकायला येत नाही म्हणून मी साईडला येते. पावसाळ्यात आता गाड्या खूप घाण होतात आणि साचलेला चिखलसुद्धा साफ करण्यासाठी एक आम्ही मशीन मागवलेली आहे. ती बघा किती छान प्रमाणात क्लिनिंग होतं याचं याच्याने. ॲक्च्युली हे कमर्शियल यूज असतो या मशीनचा, पण आम्ही आता राहतोय अशा वातावरणामध्ये मी की इथे खूप चिखल साठतोय आणि गाड्यासुद्धा खूप खराब होत आहेत, त्यामुळे एक मशीन मागवलेली आहे. तुम्हाला आधी रिझल्ट दाखवते मी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा रस्ता पूर्ण क्लीन झालेला आहे. ॲक्च्युली इकडे उतार असल्यामुळे वरून सगळं पाणी खाली येतं, पाण्याबरोबर चिखल पण साठतो आणि तो चिखल बघा किती छान प्रमाणात क्लीन झालेला आहे या मशीनमुळे. एकदम प्रेशरने पाणी फेकतं ते आणि त्यामुळं मशीन खूप नो नो बोला चिखल लगेच साफ होतो ह्याच्याने. बघा रस्ता किती क्लीन झालेला आहे आणि पुढे बघा तुम्हाला दिसतच असेल ही साचलेली घाण साफ करण्यासाठी ही मशीन मागवलेली आहे. बॉश कंपनीची मशीन आहे ही, ही बघा. आणि गाड्या साफ करण्यासाठी सुद्धा खूप छान प्रकारे याचा उपयोग होणार आहे. वातावरण बघा इकडच्या पावसाळ्यातलं किती छान वातावरण आहे आणि गाडीसुद्धा खूप छान प्रकारे क्लीन होते. लगेच पाच मिनिटात गाडी क्लिनिंग होऊन जातं घरच्या घरी आपलं. बाहेर आपल्याला क्लिनिंगसाठी जवळपास फोर व्हीलरचे अडीचशे रुपयेपर्यंत चार्जेस घेतात आणि टू व्हीलरचे पण मला वाटतं एक शंभर दीडशेपर्यंत घेतच असतील चार्जेस. त्यापेक्षा घरी अशी मशीन मागवली ना खूप छान पाच ते दहा मिनिटातच क्लिनिंगचं काम होऊन जातं. अशा प्रकारे त्या बॉश कंपनीची जी मशीन आहे त्याच्याबरोबर अशी गण आलेली असते आणि याच्याने एकदम प्रेशरने पाणी मारता येतं. हे बघा, हे बघा, हे गाडीचं वॉशिंग करण्यासाठी खूप छान सोयीस्कर आहे आणि पाण्याचा वापरसुद्धा खूप कमी प्रमाणात केला जातो.
याचे सेटिंग्ज आहेत हाय प्रेशर, लो प्रेशर आणि अजून एक मीडियम, असे तीन प्रकारचे सेटिंग्ज असतात त्याला. समोरच्या साईडला नॉब आहेत तीन आणि त्या प्रकारे आपण सेटिंग करू शकतो. हे टायरसाठी वगैरे जास्त प्रेशर असणारं सेटिंग करावं लागेल, म्हणजे लि चिखल लगेच निघून जातो याच्याने. आणि वरती साधं फक्त आपल्याला क्लिनिंग करायचं असेल तर हे सॉफ्ट एकदम पाण्याचा स्प्रे कमी प्रमाणात होतो, असं हे सेटिंग्ज आहेत त्याचे मशीनचे. पण खूप छान प्रकारे लगेच जास्त त्रास घेत बसावा लागत नाही. पावसाळ्यात तर स्पेशली गाड्या साफ करण्याचं खूप अवघड काम असतं, त्यात या मशीनमुळे खूप छान प्रकारे क्लिनिंग होतं गाडीचं. आणि अशी ही युरोपाची मशीन मागवलेली आहे आणि त्याच्याबरोबरच हा चिखलसुद्धा खूप लवकर साफ केला जातो होत याच्याने, या पाण्याच्या प्रेशरमुळं. आता इथला पूर्ण हा चिखल काढून घेणार आहे. इकडचं वातावरण बघा किती छान आहे. आणि ही अशा प्रकारची मशीन आहे. हे बघा, बॉश कंपनीची मशीन आहे ही. याला मिस्टरांनी असं पूर्ण जोडून घेतलेलं आहे त्याला आणि इथूनच पाण्याचं कनेक्शन देण्यात आलेलं आहे खालून. बघा क्लिनिंग किती छान प्रकारे करतं ते, तुम्ही बघू शकता. स्पेशली गाड्या साफ करण्यासाठी पावसाळ्यात खूप उपयोग होणार आहे या मशीनचा. आम्हाला तर मल्टीपल यूज होणार आहे, कारण चिखल साफ करण्यासाठी या साईडला तर होणारच आहे. बरोबरच याच्याबरोबरच आपण साठलेली घरावरती जाळी जी असते ती पाण्याच्या प्रेशरने उंच जे असतं आपल्याला हात जिथं पोचत नाही त्या ठिकाणची जाळीसुद्धा आपण याच्याने काढू शकतो पाण्याच्या प्रेशरने. याचा असा मल्टीपर्पज यूज होणार आहे आम्हाला. बघा किती छान प्रकारे क्लिनिंग होतंय.
ऑलरेडी या साईडचं सगळं काढलेलं आहे. इकडचा रस्ता एकदम स्वच्छ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्पेशली फोर व्हीलरचं जेव्हा आपल्याला पावसाळ्यात चिखल वगैरे बसतो फोर व्हीलरवरती, तो साफ करण्यासाठी एकदम सोयीचं होणार आहे. याच्यामुळे खूप लवकर होतं. चला परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.